हॅलो फ्रेंड्स, आज आपण टरबूज कापण्याचे न्यू ट्रिक आणि टरबूज खाण्यानं काय काय फायदे होतात हे जाणून घेणार आहोत. टरबूज हे एक उन्हाळी सीझनेबल फ्रूट आहे. टरबूज खाण्याने खूप फायदे होतात शरीराला. उन्हामुळे जे माणसाची चिडचिड होते, जे शरीरातलं पाणी कमी होते, डोळ्यांची जळजळ होते, ते प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन हे टरबूजमध्ये आहे. उन्हाळ्यामध्ये खूप ह्याचं सेवन केलेलं चांगलं असतं. तुम्ही टरबूजचं ज्यूसही करून पिऊ शकता आणि टरबूज असाही खाऊ शकता. टरबूजचे खूप असे फायदे आहेत. टरबूज खाण्यानं वेट लॉस करणाऱ्यांसाठी हे फ्रूट खूप फायदेशीर ठरतं. व्हाईटवाला गरसुद्धा तुम्ही वेट लॉससाठी यूज करू शकता. हे असा एक फ्रूट आहे की ज्याच्याने वेट लॉस लवकर होतो आणि स्किनलासुद्धा खूप चांगलं इफेक्ट पडतं ह्याचं. स्किन ग्लो करू लागते टरबूज खाण्यानं. टरबूज खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. टरबूज हे शक्ती वाढण्याचे काम हे टरबूज करते. बाजारामध्ये हल्ली ऑर्गॅनिक पद्धतीचे टरबूज कमी पाहायला मिळतात, ते तुम्ही चांगलं चेक करूनच घेत जा. टरबूज थोडंसं कापून घ्यायचं, टिश्यू पेपरवर ठेवायचं आणि त्याचा जर कलर लागत असेल तर ते टरबूज घ्यायचं नाही. ऑर्गॅनिक पद्धतीनं पिकवलेलं टरबूजच शक्यतो घेत जा, याचे खूप फायदे असतात. आणि टरबूज गोड आहे हे कसे ओळखायचे, पिकलेलं आहे असं कसं ओळखायचं, त्याची डेट ना पूर्ण वाळून गेलेली असली पाहिजे आणि त्याच्यावर आवाज केला तर टप टप आवाज असा आला पाहिजे, म्हणजे ते टरबूज पिकलेलं आहे आणि गोड आहे हे ओळखून घ्यायचे आणि तसाच टरबूज विकत घ्यायचा. माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून कळवा. माझे आणखीन असे छान छान रेसिपीसाठी, टिप्ससाठी मला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. Thank you. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.